घरामध्ये सुखशांती राखून ठेवण्यासाठी आपण अनेक प्रयत्न करत असतो. त्यासाठी आपला स्वभाव, तडजोड या सगळ्या गोष्टी तर असतातच, पण त्यासह आपल्याला साथ हवी असते ती वास्तुदोष हटवण्याची. तुमचे मन कोणत्याही कारणाने अशांत असेल आणि ठीक चित्त थाऱ्यावरती राहत नसेल तर याचे कारण वास्तुदोष असू शकतो. नवीन वर्ष दोन हजार चोवीस सुरू होणार आहे. नवीन वर्ष येताच प्रत्येक घरात पहिले नवीन वर्षाचे कॅलेंडर येते, जेणेकरून वर्षातील दिवस, तारीख, व्रत, सण, सुट्टी इत्यादी आपल्याला कळू शकतील. तुम्हाला माहिती आहे का की वास्तुशास्त्रामध्ये कॅलेंडरबाबत अनेक खास नियम सांगण्यात आलेले आहे, ज्यांचे पालन करणे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. कॅलेंडरशी संबंधित चुका व्यक्तीच्या प्रगती आणि प्रगतीमध्ये अडथळे निर्माण करू शकतात असे वास्तुशास्त्र सांगते. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये कॅलेंडरविषयी म्हणजे नवीन कॅलेंडर तुम्ही घरात आणल्यानंतर कोणत्या दिशेला लावायचं आहे, त्याचबरोबर काही कॅलेंडरविषयीच्या चुका आहेत ज्या तुम्ही करू नयेत आणि आपलं जे गेल्या वर्षीचं कॅलेंडर आहे त्याचं नेमकं काय करावं या संबंधीच्या काही गोष्टी जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी पूजा तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे Pooja's cornerमध्ये. नवीन वर्ष सुरू होण्यास काहीच दिवस राहिले आहे. सर्वजण नव्या वर्षाचे कॅलेंडर आणणार असतील, पण हे कॅलेंडर घरी लावण्यासाठी वास्तुशास्त्रात कोणती योग्य दिशा सांगितलेली आहे? जर वास्तुशास्त्रानुसार कॅलेंडर योग्य दिशेने लावल्यास तुमचे भाग्य चमकेल, त्याचबरोबर बरेच वास्तुदोषही दूर होतील. तर वास्तुशास्त्रानुसार अनेकदा घाईघाईने किंवा काही कारणास्तव जुन्या कॅलेंडरच्या वरती नवीन कॅलेंडर लावले जाते, त्यामुळे अनेक दिवस घराच्या भिंतीवर जुनी कॅलेंडर तशीच राहतात. वास्तूमध्ये जुने कॅलेंडर लटकवणे चांगले मानले जात नाही, त्यामुळे तुमच्या आयुष्यात प्रगती होण्याची शक्यता कमी होते. यासोबतच भविष्याच्या रूपरेषेवरही परिणाम होत असून नवीन वर्षात नवीन गोष्टी करण्याची ऊर्जा कमी होते. म्हणूनच भिंतीवरून जुने कॅलेंडर काढून नवीन वर्षाचे कॅलेंडर घरात लावायचं आहे. अनेकदा आपण आपल्या घरामध्ये कॅलेंडर ज्या ठिकाणी जागा रिकामी दिसली त्या ठिकाणी पटकन लावून देतो, पण तुम्ही कधी विचार केला आहे का की तुम्ही घरी लावलेले कॅलेंडर कोणत्या दिशेला आहे, ते योग्य दिशेला लावले आहे का? वास्तुशास्त्रामध्ये याचे काही नियम दिलेले आहेत, त्यानुसार आपण कॅलेंडर घरातील भिंतीला लावू शकतो आणि त्या कॅलेंडरची योग्य दिशा आपण जाणून घेऊया. तर वास्तुशास्त्रानुसार घराच्या उत्तर, पश्चिम किंवा पूर्व दिशेला आपण भिंतीवरती कॅलेंडर लावणे अत्यंत शुभ मानले जाते. वास्तूनुसार पूर्व दिशेला कॅलेंडर ठेवल्याने प्रगती वाढते असे मानले जाते. पूर्व दिशेचा स्वामी हा सूर्य आहे आणि सूर्यदेवाची दिशा ही पूर्व आहे, त्यामुळे या दिशेला कॅलेंडर लावणे अत्यंत शुभ मानले जाते आणि त्यामुळे घराची आर्थिक परिस्थिती सुधारण्याची शक्यता सुद्धा असते. कॅलेंडर कधीही दक्षिण दिशेला लावू नये. असे केल्याने घरातील सदस्यांचे आरोग्य निरोगी राहत नाही, कारण दक्षिण दिशा ही यमाची दिशा मानली जाते. आपण दक्षिण दिशेला आपल्या पूर्वजांचे, मृत व्यक्तींचे फोटो लावत असतो. त्या कारणाने दक्षिण दिशेला कधीही नवीन कॅलेंडर लावू नये. कॅलेंडर नेहमी असे असावे की त्याचे मुख्य पान उगवत्या सूर्याशी किंवा समृद्धीशी संबंधित असेल. हिंसक प्राण्यांचे फोटो, दुःखी चेहऱ्यांचे फोटो इत्यादी असलेले कॅलेंडर कधीही लावू नका. त्यामुळे घरात नकारात्मकता येते. त्यामुळे असे कोणतेही कॅलेंडर घरात ठेवू नये. नवीन वर्षाचे कॅलेंडर हिरवे, निळे, पांढरे, गुलाबी आणि लाल असावे. असे रंगीत कॅलेंडर लावल्याने घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. तर वास्तूमध्ये उत्तर दिशा ही कुबेराची दिशा मानली जाते. त्यामुळे नवीन वर्षात सुख, समृद्धी आणि संपत्तीच्या आगमनासाठी उत्तर दिशेला हिरवाई, कारंजे, लग्नाचे फोटो असलेले कॅलेंडर लावणे शुभ मानले जाते. हिरव्या आणि पांढऱ्या रंगाचे कॅलेंडर उत्तर दिशेला लावल्याने सुख समृद्धी वाढते. तर वास्तुशास्त्रानुसार कॅलेंडर हे कधीही मुख्य दरवाजावरती किंवा दरवाजासमोर लावू नये. जर घर दक्षिणाभिमुख असेल तर मुख्य दरवाजावरती कॅलेंडर लावले जाणार नाही याची विशेष काळजी घ्यायची आहे. कॅलेंडर चुकीच्या दिशेने ठेवल्याने तुमची प्रगतीही थांबू शकते. तसेच कधीही दारामागे कॅलेंडर लावू नये. जर असे केले तर त्याचा परिणाम कुटुंबातील सदस्यांच्या आरोग्यावरती होतो. आपल्या घरामध्ये येणारी लोकही मुख्य दरवाजातून आत येत असतात. बऱ्याच लोकांच्या डोक्यामध्ये वेगवेगळे विचार असतात. कुणाच्या डोक्यामध्ये नकारात्मक विचारही असू शकतात. तर मुख्य त्यामुळे मुख्य दरवाजावरती कधीही नवीन वर्षाचं कॅलेंडर अडकवू नका. काही जण नवीन वर्ष देखील नवीन वर्षात देखील घरात जुन्या वर्षाचे कॅलेंडर लावून ठेवतात, परंतु असे करणे चुकीचे आहे. काही ज्योतिषशास्त्रानुसार असे सांगितले जाते की जुने कॅलेंडर भभिंतीवरती टांगत ठेवणे चांगली गोष्ट नाही. त्यामुळे आयुष्यात येणाऱ्या शुभ गोष्टी घडण्याची शक्यता कमी होते. तसेच नवीन वर्षात नवीन गोष्टी करण्यासाठी ऊर्जा मिळत नाही. त्यामुळे जुन्या वर्षाचे कॅलेंडर घरात ठेवू नये आणि वर्ष बदलले तसेच कॅलेंडरही बदलायला हवे. वर्ष सरले की घरातल्या भिंतीवरची कॅलेंडर किंवा दिनदर्शिकाही बदलते. बऱ्याचदा काही कामासाठी आपण जुन्या वर्षाच्या दिनदर्शिका तशीच ठेवतो. कधी या दिनदर्शिकेवरील मोहक चित्रांसाठीही आपण ती जपून ठेवतो, पण ती किती दिवस ठेवणार? या कॅलेंडरच्या पानांचा पुनर्वापर आपण करू शकतो. थोडीशी कल्पकता वापरून आपण या कॅलेंडरमधून काही गोष्टी तयार करू शकतो. कचऱ्यामध्येही या हे कॅलेंडर आपल्याला टाकून देऊ वाटत नाही, कारण याच्यावरती किंवा या कॅलेंडरवरती आपल्या आवडत्या देवी देवतांचे फोटो असतात. तर हे तुम्ही कट करून तुम्ही एखादं बुकमार्कही बनवू शकता. त्याचबरोबरीने याच्यामध्ये काही गोष्टी किंवा काही रेसिपीही दिलेल्या असतात, त्याही कट करून तुम्ही एखादं छोटंसं बुक बनवू शकता.
तर पर्यावरणाचा विचार केला तर एका कॅलेंडरच्या निर्मितीसाठी अनेक झाडे कापली गेलेली असतात. काही कॅलेंडरचा कागद पातळ असतो. अशा कॅलेंडरचे काय करावे असा प्रश्न आपल्याला पडलेला असतो. तर त्याच्या पेपर बॅग आपल्याला बनवता येतात. वेगवेगळ्या रंगाच्या आकाराच्या पेपर बॅग बनवून त्या रोजच्या कामासाठी आपण वापरू शकतो. कमी वजनाच्या हलक्या वस्तूंची ने आण करण्यासाठी अशा पेपर बॅग्स नक्कीच कामी येतात. आपल्याकडे बऱ्याचदा टेबलावरती किंवा टी व्हीच्या इथे आपण फोटो स्टँड ठेवत असतो. तर आपण कॅलेंडरमधील काही फोटो वापरून ते कट करून आपण फोटो स्टँड बनवू शकतो. दर काही दिवसांनी त्यातील फोटो बदलून आपण त्यात नाविन्यही आणू शकतो. त्यामुळे त्यावर नजर गेली की काही आठवणी मनात तरळून जातात. तर त्यामुळे तुम्ही जुन्या कॅलेंडरमधील तुमच्या आवडत्या देवतांचे फोटो असे कट करून फोटो फ्रेम बनवू शकता. मुलांच्या प्रोजेक्टसाठी कॅलेंडरमधील आकडे, महिने, वर्ष, तिथी, डिझाईन्स, समाजसुधारकांचे फोटो आदी सर्वांचा उपयोग आपण करू शकतो. विविध कार्यक्रमाप्रसंगी वेगवेगळ्या आकारच्या झिरमाळ्या डिझाईन्स करून तुम्ही सुशोभन देखील करू शकता. घरात ज्या ठिकाणी कॅलेंडर लावले जाते त्या ठिकाणी जागा शुद्ध असावी. रक्तपाताची दृश्य असलेली शुष्क झाडे, नैराश्याच्या संबंधित लावलेली छायाचित्रे लावली जाणार नाहीत याची विशेष काळजी घ्यावी. त्यामुळे जीवनात नकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढतो. घरातील सुखशांतीवरती याचा परिणाम होऊ शकतो. आपल्या जीवनातील समस्या आणि दुःखे या वर्षातच संपावीत असे प्रत्येकाला वाटत असते. दोन हजार तेवीस हे वर्ष संपणार आहे आणि दोन हजार चोवीस हे वर्ष प्रत्येकाच्या आयुष्यात नवीन आनंदाने समृद्धी घेऊन येणार आहे. तर नव्या आशा आकांक्षांना यश मिळो यासाठी आपण वास्तुशास्त्राच्या अशा छोट्या गोष्टी दिलेल्या आहेत त्या आपण आपल्या घरामध्ये नक्कीच अवलंबणार आहोत. राहत्या घरात सकारात्मकता यामुळे संचारते. कसा वाटला आजचा व्हिडिओ आणि आजची माहिती मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशाच छान छान व्हिडिओजसाठी Pooja's Cornerला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनही क्लिक करा जेणेकरून तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओज असेच पाहता येतील. चला तर मग भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.